दारूचे व्यसन एखाद्या व्यक्तीला टोकाचे पाऊल उचलण्यास कशा प्रकारे भाग पाडू शकते हे सांगता येऊ शकत नाही. दारू पिण्यास पैसे दिले नाहीत म्हणून जन्मदात्या आईवर ज्ञानेश्वरने लोखंडी मुसळाने वार केला. मात्र यात आई संगीता गंभीर जखमी झाल्या व त्याच जागी त्यांची जीवनयात्रा संपली. ही घटना घडली त्यावेळी वडील मात्र बाहेरगावी होते. या सर्व प्रकरणा प्रकरणात चाळीस वर्षीय आई संगीता नाथराव मुंडे यांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मुलगा ज्ञानेश्वर नाथराव मुंडे वय तेवीस यावरती किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून ज्ञानेश्वर यास उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांनी अटक केली असून संबंधित आरोपीस न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे करत आहेत.
दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना फोनद्वारे माहिती मिळाली की सताळा येथे संगीता नाथराव मुंडे यांना घरात जीवानिशी ठार करून त्यांच्या घराचा दरवाजा बंद केलेला आहे. त्यावरून आम्ही घटनास्थळाला भेट दिली असता त्या ठिकाणी त्यांचा मुलगा ज्ञानेश्वर मुंडे हा सकाळी पळून गेल्याचे काही लोकांनी सांगितले. तसेच संगीता मुंडे यांचा पती त्र्यंबक मुंडे हा सकाळी आठ वाजताच देवदर्शनासाठी परळी येथे गेला असल्याची माहिती मिळाली. एकंदरीत तिथल्या परिस्थितीवरून व संगीताचे पती नाथराव मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून काल दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ ते साडेदहा वाजताच्या सुमारास संगीता मुंडे व त्यांचा मुलगा ज्ञानेश्वर मुंडे राहणार सताळा हे दोघेही घरी असताना ज्ञानेश्वर मुंडे यांनी त्यांच्या आईला दारू पिण्यासाठी पैसे मागितले असावेत व ते पैसे न दिल्यामुळेच त्याने त्याची आई नामे संगीताला लोखंडी भुस्सा जो की कुटण्यासाठी म्हणजे चटणी वगैरे कुटण्यासाठी वापरला जातो तो डोक्यात घालून गंभीररित्या जखमी करून जीवानिशी ठार केले असे त्यांचे पती त्र्यंबक मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून काल पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा नोंद झाला असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. गुन्ह्यामध्ये आरोपी आरोपी ज्ञानेश्वर मुंडे याला अटक केली असून त्यांनी देखील सदर गुन्हा केल्याचे कबूल केले आहे.